त्या वीस तारखेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारडगाव सुद्रिक व शालेय व्यवस्थापन समिती बारडगाव सुद्रिक यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने बाल मुलांना, बाल कलाकारांना वाव भेटण्यासाठी आपल्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ बारडगाव सुद्रिक, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक व पंचक्रोशीमधील सर्व ग्रामस्थांना नम्रतेची विनंती की येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी संध्याकाळी सात वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारडगाव सुद्रिक या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि होणाऱ्या गॅदरिंगसाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आपण लहान मुलांना या ठिकाणी येऊन सर्वांना प्रोत्साहन द्यायचे. या माध्यमातून आपली जी शाळा आहे ही शाळा अत्यंत सर्वजण युवक पुढे येऊन एक वेगळ्या पद्धतीने शाळा आपली चाललेली आहे. रंगरंगोटी असेल, झाडांचं संगोपन असेल किंवा शाळेकडे ते असणारं जे लक्ष असेल, जे उमदे युवक पुढे येऊन या ठिकाणी जे कार्य करत आहे त्यांचं सुद्धा गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सर्व गोष्टींना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे अशी आपणा सर्वांना समस्त ग्रामस्थ बारडगाव सुद्रिक, शालेय व्यवस्थापन समिती बारडगाव सुद्रिक या सर्वांच्या वतीनं नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, अशी आपणास नम्रतेची विनंती.
बारडगाव सुद्रिक शाळा तिथे वीस तारखेला एक का कार्यक्रम, लहान मुलाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व पालकांनी सर्व उपस्थित राहून कार्यक्रम शोभा वाढवावी ही विनंती.
बरोबर. हां. नमस्कार. अ, शाळा व्यवस्थापन समिती बारडगाव सुद्रिक यांच्या वतीने अ, आम्ही सर्वजण मिळून अ, गावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की वीस तारखेला जो कार्यक्रम सरांनी आयोजित केला आहे त्यांना सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारडगाव सुद्रिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत असून शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी बारडगाव सुद्रिक पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, सर्व तरुण मंडळे यांनी सदरील कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व मुलांवर बक्षीसरूपी शुभेच्छांचा वर्षाव करा असे आवाहन आमच्या शाळा व्यवस्थापन समिती बारडगाव सुद्रिक वतीने करण्यात येत आहे.